जी स्त्री नवऱ्यासोबत रात्री झोपत नाही तिने या गोष्टी लक्षात ठेवाव्यात अन्यथा नंतर पाश्चाताप करावा लागेल जी महिला तिच्या पतीसोबत रात्री झोपत नाही तिने कान उघडून लक्ष देऊन ऐकून घ्यावे अन्यथा पाश्चाताप करण्याची वेळ येईल आजचा व्हिडिओ महिलांसाठी खूप खास असणार आहे आजचा विषय थोडा वेगळा आहे पण अत्यंत महत्त्वाचा आहे सध्या सामाजिकदृष्ट्या विचार करता हा विषय खूप खास आणि महत्त्वाचा आहे फक्त महिलांसाठी आजचा विषय आहे जी स्त्री रात्री आपल्या पतीसोबत अर्थात बेडरूममध्ये झोपत नाही किंवा पतीला सोबत झोपून देत नाही त्यांना नंतर पश्चाताप करावा लागतो का तर असे का होते आणि त्यांना पश्चाताप का करावा लागतो सर्वसाधारणपणे असे म्हटले जाते की पती पत्नीने एकत्र झोपले पाहिजे खरं तर पती पत्नीने एकत्र झोपणे आवश्यक आहे का पती पत्नीने एकत्र झोपणे खूप गरजेचे आहे का आणि जर वेगवेगळे झोपले तर काय होईल आज आपण जाणून घेणार आहोत की पत्नीने पतीसोबत झोपणे का महत्त्वाचे आहे आणि तुम्हाला हे एका कथेद्वारे समजावून पण सांगणार आहे तसेच मनुष्याच्या तीन प्रमुख चुका कोणत्या आहेत हे देखील पाहणार आहोत अशा कोणत्या चुका आहेत मनुष्य तो जाणून बुजून करतो आणि ज्याचे परिणाम त्याला नंतर भोगावे लागतात या दोन विषयावर आधारित आहेत हा व्हिडिओ फक्त एक विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा प्रियदर्शक हो ही एका वेळची गोष्ट आहे देवर्षी नारद भगवान नारायण नारायण यांचे जप करत पृथ्वी लोकात भ्रमण करत होते तेव्हा त्यांनी पाहिले की एक माणूस रात्रीच्या वेळी जंगलाकडे खूप वेगाने जात होत देवर्षी नारद त्या माणसाला पाहून खूप आश्चर्यचकित झाले ते विचार करू लागले की एवढ्या रात्री जेव्हा सगळेच आपल्याला घरात गाढ झोपलेले दिसतात तेव्हा हा माणूस रात्री जंगलाकडे का जात असावा असा विचार करत ते देवर्षी नारद त्या माणसाचा पाठलाग करू लागतात तो माणूस वेगाने पुढे जात होता आणि देवर्षी नारद आकाश मार्गाने त्यांचा पाठलाग करत होते काही वेळाने तो माणूस एका झोपडीजवळ पोहोचला जिथे एक अतिशय सुंदर देखणी स्त्री त्या झोपडीच्या बाहेर उभी होती ती स्त्री दिसायला अतिशय सुंदर होती जेव्हा तिने त्या तरुण माणसाला येताना पाहिले तेव्हा ती म्हणू लागली की मी खूप वेळापासून तुमची वाट पाहत होते तुम्ही खूप वेळ केलात तरुण माणूस उत्तर देतो की हे प्रिये आता माझी पत्नी खूप उशिरा झोपली म्हणून मला येण्यास थोडा उशीर झाला तेव्हा ती सुंदर स्त्री म्हणते काही हरकत नाही तुम्ही आलात हेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे मला देखील माझ्या पतीला झोपवण्यात थोडा उशीरच झाला पण तरीही मी तुमच्यापेक्षा थोडी आधी आली प्रियदर्शक हो देवर्षी नारद त्या दोघांची बोलणे ऐकत होते तेव्हा ती स्त्री म्हणाली चला आपण दोघे लवकर झोपडीत जाऊ आयुष्याचा खरा आनंद घेऊ या इतक्यात बोलून ते दोघे झोपडीत गेले हे देवर्षी नारद हे पाहून आश्चर्यचकित झाले ते विचार करू लागले पृथ्वी लोकातील स्त्री पुरुष जे विवाहाच्या पवित्र बंधनात अडकलेले आहेत तरीही ते आपल्या जीवनसाथीला धोका देत आहेत त्यांना थोडी लाज वाटत नाही का त्यांना या कृतीची जरा देखील भीती वाटत नाही का की आपल्या पती किंवा पत्नीसोबत विश्वासघात करणे किती मोठे पाप आहे हा सर्व प्रकार पाहून देवर्षी नारद यांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी देवर्षी नारद नारायण नारायण जप करत आकाशमार्गाने कैलास पर्वताच्या दिशेने जाऊ लागले काही वेळानंतर कैलास पर्वतावर पोहोचतात जिथे भगवान शिव त्यांच्या आसनावर विराजमान होतात देवर्षी नारद यांना पाहून भगवान शिव म्हणतात या देवर्षी नारद कैलास पर्वतावर तुमचे स्वागत आहे त्यानंतर देवर्षी नारद भगवान शिवांना भोलेनाथांना म्हणाले हे प्रभू प्रणाम तेव्हा भगवान शिव म्हणाले हे देवर्षी नारद आज अचानक कैलास पर्वतावर कसे येणे केले तुमची येण्याचे कारण काय आहे तेव्हा देवर्षी नारद म्हणाले हे प्रभू आज मी पृथ्वी लोकात भ्रमण करण्यासाठी गेलो होतो तेव्हा तिथे एकमेव विचित्र घटना पाहिली ती घटना पाहून माझ्या मनात एक मोठा प्रश्न निर्माण झाला आणि त्याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे कृपया माझ्या या प्रश्नाचे उत्तर देऊन माझी शंका दूर करा ही तुमची माझ्यावरती कृपा असेल तेव्हा भगवान शिव म्हणाले देवर्षी नारद तुम्ही मी संकोचपणे जो काय प्रश्न आहे त्याचं नक्कीच मी तुमच्या शंकेचे निरसन करेल नक्कीच तुमच्या प्रश्नांचं उत्तर देईन भगवान शिवांच्या मुखातून हे ऐकताच देवर्षी नारद म्हणाले हे प्रभू मी तुमच्याकडून जाणून घेऊ इच्छितो की काही स्त्रिया त्यांच्या पतीसोबत झोपत नाहीत ना, ना त्यांना प्रतिक्रिया करून देतात आणि हे प्रभू मनुष्य आपल्या जीवनात अशा कोणत्या तीन चुका करतो ज्यामुळे मनुष्याला आयुष्यभर पश्चाताप करावा लागतो ज्या लोकांनी या तीन चुका केल्या नाहीत त्यांचे जीवन नेहमी आनंदाने भरून राहते मनुष्याने आपल्या आयुष्यात कोणत्या तीन का कार्य कधीच करू नयेत भगवान शिव देवर्षी नारद यांचे बोलणे ऐकून म्हणाले हे देवर्षी नारद आज तुम्ही समस्त मनुष्य जातीच्या कल्याणाचा प्रश्न विचारला आहात तुम्ही फारच उत्तम प्रश्न विचारला आहात हा प्रश्न प्रत्येक मनुष्याने एकदा तरी जाणून घेतला पाहिजे कारण काही लोक तरुणपणात केलेल्या चुकांमुळे आपले संपूर्ण जीवन बर्बाद करतात जे लोक आपले जीवन आनंदी ठेवू इच्छितात त्यांनी या गोष्टी जाणून घेणे खूप महत्त्वाचं आहे भगवान शिव पुढे म्हणाले हे देवर्षी नारद आता मी तुम्हाला एका महत्वपूर्ण आणि ज्ञानवर्धक कथेद्वारे या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे तुम्ही कथा लक्षपूर्वक ऐका भगवान शिवांच्या मुखातून हे ऐकताच देवर्षी नारद म्हणाले हे प्रभू मी ही कथा लक्षपूर्वक ऐकेन कृपया तुम्ही या कथेला लवकर सुरुवात करा मी वचन देतो की मी ही कथा सुरुवातीपासून शेवटपर्यंत लक्षपूर्वक ऐकेन आणि हे प्रभू या कथेचा प्रसार मी सर्व लोकांमध्ये करेन यानंतर भगवान शिव कथा सांगण्यास सुरुवात करतात आणि म्हणतात हे देवर्षी नारद फारच पूर्वीची गोष्ट आहे एका नगरात एक शेतकरी राहत होता त्याला एक मुलगा होता ज्याचे नाव होते गजानन तो शेतकरी खूप मेहनती आणि श्रीमंत होता त्याला त्याच्या शेतीतून चांगले धान्य मिळत होते तो काही धान्य बाजारात विकत होता पैसे मिळवत होता असे काही धान्य घरीसुद्धा साठवत साठवून ठेवत होता त्यातून तो आपल्या गरजा पूर्ण करत होता शेतकरी आपल्या मुलावर गजाननवर खूप प्रेम करत होता आणि त्याने त्याला खूप स्वातंत्र्यही दिले होते पण अधिक स्वातंत्र्यामुळे गजानन बिघडला होता म्हणजेच वाया गेला होता म्हणतात ना मुलांना खूप स्वातंत्र्य दिले तर ते चुकीच्या मार्गावर जातात हेच त्या गजाननसोबत झाले गजानन चुकीच्या संगतीत गेला आणि जुगार खेळू लागला लहान वयातच त्याने आपली कामवासना शमवण्यासाठी वेश्याकडे जाण्यास सुरुवात केली एके के दिवशी शेतकऱ्याला समजले की त्याचा मुलगा जुगार खेळतो वेश्याकडे जातो आणि दारूही पितो तो वेसनी झाला आहे शेतकऱ्याला हे समजल्यावर त्याला खूप दुःख झाले त्याने विचार केला की हे सर्व गजाननला दिलेल्या खूप स्वातंत्र्यामुळे झाले आहे त्यांनी ठरवले की आता त्याच्या मुलाचे लग्न लावून द्यायचे आहे शेतकऱ्याने विचार केला की लग्नानंतर जेव्हा त्याची पत्नी घरी येईल तेव्हा त्याची पत्नी त्याला समजावेल कदाचित तिचे ऐकून गजानन योग्य मार्गावर येईल असा विचार करून शेतकऱ्याने आपल्या मुलाचे लग्न गजाननचे गजाननचे लग्न लावून दिले विवाह झाल्यानंतर गजानन घरातच राहू लागला कारण त्याची पत्नी अत्यंत सुंदर मनमोहक आणि रूपवान होती काही काळानंतर गजाननच्या आई वडिलांचे वय झाले ते फार वृद्ध झाले आणि एक दिवस असा आला की त्यांनी हे जग हा संसार सोडून दिला पुढे भगवान शिव म्हणाले हे देवर्षी नारद खरी कथा तर आता इथून पुढे सुरू होत आहे गजाननची पत्नी अत्यंत सुंदर होती त्यामुळे गजाननची कामवासना शांत होऊ लागली पण जुगार खेळण्याची सवय काही गेलीच नव्हती जुगारात आपली संपूर्ण संपत्ती गमावली आणि त्याच्याकडे काहीच उरले नाही ना, ना त्याच्याकडे पैसा होता ना त्याच्याकडे कोणते कौशल्य होते हे देवर्षी नारद एके दिवशी त्याच्या पत्नीने सांगितले आता आपल्याकडे काही शिल्लक राहिलेले नाही तुम्ही राजाकडे जा तिथे काहीतरी काम करा जेणेकरून आपले घर आपले जीवन चालवता येईल तेव्हा भगवान शिव म्हणाले हे देवर्षी नारद समजवण्यासारखी गोष्ट आहे की जर एखाद्या व्यक्ती राजाकडे नोकरी मागण्यासाठी जातो तर राजा आधी विचारतो की तू काय करू शकतो जर तुझ्याकडे काही चांगले कौशल्य का असेल तर राजा तुम्हाला नक्कीच नोकरी देईल किंवा एखाद्या दे कोणत्या तरी कामावर विश्वास ठेवेल जेणेकरून राजाचेही ते काम होईल आणि जर काहीच नसेल तर तो तुम्हाला निरुपयोगी समजून तेथून काढून टाकेल हे देवर्षी नारद माणसाचे कौशल्य हीच त्याची खरी ओळख असते आणि गजाननकडे तर काहीही नव्हते ना पैसा ना कोणते कौशल्य गजानन आपल्या जीवनाच्या अशा वळणावर पोचला होता जिथे माणसाच्या हाती फक्त उरतो त्याला दोन मुलगे झाले होते ज्यांचे लग्न लावायचे होते आणि पैशाची खूप गरज होती पण गजाननकडे काहीच उरले नव्हते त्याला त्याचे घर चालवणेही कठीण होऊन बसले होते गजानन दाण्यासाठीही मोहता झाला होता त्याने आपल्या शरीराची सर्व शक्ती पूर्णपणे नष्ट केली होती एके दिवशी गजानन काम आपल्या पत्नीकडे गेला होता तेव्हा त्याची पत्नी म्हणाली या जगात माणसाचे सर्व सुख फक्त कामवासना यांनीच नसते तर गरजवंताची मदत करण्यातही असते जे लोक कामवासनीमुळे वेळी होतात ते बर्बाद होतात हे स्वामी आता मी तुम्हाला तीन चुका सांगणार आहे या गोष्टी खूप लक्षपूर्वक ऐका मनुष्य बहुतेक वेळा या तीन चुका करतो काही लोक अनावधानाने तर काही लोक मुद्दाम होऊन करतात पण जे लोक या तीन चुका करतात ते आयुष्यात पूर्णपणे बर्बाद होतात त्यातील पहिली चुका आहे आपल्या जीवनाच्या सुरुवातीला सुरुवातीच्या काळात चांगले शिक्षण आणि कौशल्य न मिळवणे जर तुम्ही किंवा तुमच्या मुलांनी ही चूक केली तर तुम्हाला किंवा तुमच्या मुलांना जीवन आणि करिअरमध्ये अनेक अनेक समस्यांना सामोरे जावे लागते ही चूक तुम्हाला आयुष्यभर त्रास देऊ शकते किंवा तुम्हाला पश्चाताप करावा लागू शकतो दुसरी चूक म्हणजे कामांना पुढे ढकलण्याची सवय जर तुम्ही तुमच्या तरुणपणी कोणतेही काम करण्यास टाळाटाळ केली आणि वेळेचा योग्य प्रकारे वापर केला नाही तर त्याचा परिणाम असा होतो की तुम्हाला तुमचे उद्दिष्ट साध्य करण्यात मोठ्या अडचणींचा सामना करावा लागू शकतो तिसरी चूक म्हणजे तुमची संगत चुकीची पडणे म्हणजे तुमच्या तरुणपणे चुकीच्या संगतीत जाणे आणि वाईट सवयींना बळी पडणे हे तुम्हाला तुमच्या आयुष्यात यशस्वी होण्यापासून रोखते आणि बर्बादीकडे नेते आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे जर तुम्ही तुमच्या तरुणपणी तुमच्या शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे लक्ष दिले नाही तर तुम्हाला पुढे जाऊन अनेक प्रकारच्या आजारांना रोगांना सामोरे जावे लागू शकते त्यामुळे त्यांनी तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे तुम्ही तुमच्या जीवनाची सुरुवात चुकीच्या मार्गाने केली आणि त्यामुळेच आज आपल्याला या अडचणींना सामोरे जावे लागते तर या होत्या त्या, त्या तीन चुका तेव्हा गजाननची बायको गजाननला म्हणते की आता मी तुमच्यासोबत रतिक्रिया करू इच्छित नाही मला तुमच्यासोबत झोपायचीही इच्छा नाही आता वय अर्ध्यापेक्षा अधिक झाले आहे मी भगवंताच्या सेवेत विलीन होऊ इच्छिते भगवंत नक्कीच आपली मदत करतील आता ही वेळ आहे की आत्म्याला परमात्म्याशी जोडला जोडले जावे बाल अवस्थेतून तरुणाईपर्यंत लोकांचे जीवन ब्रह्मचारी असते ब्रह्मचर्यानंतर ते वैवाहिक जीवनात प्रवेश करतात आणि वैवाहिक जीवनात ते पुत्रांची कामना करतात पुत्र झाल्यावर सु सून मिळवण्यासाठी इच्छा करतात आणि मग ते वृद्ध होतात आणि त्या ब्रह्मचारी जीवनात ते परत जातात जिथून ते वैवाहिक जीवनात आले होते त्यामुळे आता ब्रह्मचर्य जीवनात जाण्याची योग्य वेळ आली आहे ज्या प्रकारे आपण आपले तारुण्य वाया घालवले आहे त्याप्रमाणेच उर्धापन काळ वाया जा वाया घालू नये पूजा ज्ञान भजन आणि सत्संग केले पाहिजे मी स्वतःला वाया जाऊ देऊ इच्छित नाही आता तरी तुम्हाला कळले असेल की तुमच्यासोबत कामवासनीत का सहभागी होऊ इच्छित नाही आणि का तुमच्यासोबत रतिक्रिया करू इच्छित नाही आता आपले एकच उद्दिष्ट आहे की आपल्या मुलाचे लग्न करून देणे तुम्ही कामवासना विसरून मेहनतीवर लक्ष केंद्रित करा भगवंत नक्कीच आपले ऐकतील पुढे भगवान शिव सांगतात देवर्षी नारद त्या गजाननच्या पत्नीने बरोबर म्हटले होते जे लोक माझ्याशी सत्य मनाने जोडले जातात त्यांना कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही मग एके दिवशी काय होते एक वृद्ध स्त्री गजाननच्या घरी येते आणि ती वृद्ध स्त्री गजाननच्या पत्नीला आपली संपत्ती देत तिला देऊन टाकते आणि तिच्या घरी राहायला लागते ती म्हणते मला संतती नाही तूच मला आणि माझे धन सांभाळ मला दोन वेळच्या जेवणाची सोय झाली तर माझ्यासाठी ते पुरेसे आहे मग ती स्त्री गजाननच्या घरी राहू लागली गजाननने आपले दोन्ही मुलांचे लग्न लावले आणि पूर्ण कुटुंबासह आनंदाने राहू लागला भगवान शिव पुढे सांगतात हे देवर्षी नारद त्या वृद्ध महिलेच्या संपत्तीमुळेच गजाननच्या कुटुंबाची परिस्थिती सुधारली त्यांच्या घरी पैसे आले पण गजानन जो होता तो चुकीच्या मार्गाने चालू लागला त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत झोपण्यास नकार दिला आणि कामवासनेत सहभागी होण्यासही नकार दिला त्यामुळे गजानन दुसऱ्या मार्गावर जो त्याच्यासाठी खूप चुकीचा होता गजानन एका स्त्रीच्या प्रेम जाळ्यात अडकला कारण त्याची पत्नी त्याच्यासोबत झोपत नव्हती न त्याच्या कामवासण्यासाठी प्रतिक्रिया करत होती आणि त्यामुळे आपली कामवासना शमवण्यासाठी गजानन दुसऱ्या स्त्रीच्या प्रेम जाळ्यात अडकला रात्री आपल्या पत्नीला झोपवल्यानंतर तो गावाबाहेर एका झोपडीत जात होता आणि रतिक्रिया झाल्यानंतर दोघेही आपल्या घरी परत जात होते भगवान शिव म्हणाले हे देवर्षी नारद माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की स्त्रियांनी आपल्या पतीचा त्याग असा करू नये जसा गजाननच्या पत्नीने केला कारण जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपणे सोडून देत असेल रतिक्रिया करणे बंद करत असेल तर पती चुकीच्या मार्गावर निघून जातो त्याच्यासोबत पती व्यसनाच्या आहारीही होऊन जातो पतीकडे लक्ष देत नाही तर पती देखील चुकीच्या मार्गाने जाऊ लागते जसे गजाननसोबत झाले जी स्त्री रतिक्रिया करत नाही त्यामुळे पत्नीचे कर्तव्य आहे की आपल्या पतीला योग्य मार्गावर हळूहळू आणायला पाहिजे एकदम सगळे सोडून देणे योग्य नाही पती जरी चुकीच्या मार्गाने गेला तरी ती आपल्या पतीला व्यसनापासून दूर करू शकत नाही हाच त्याचा अर्थ असतो कारण एक स्त्रीच घरात सर्व काही असते स्त्री ही आदिशक्ती असते त्यामुळे पतीला चुकीच्या मार्गावर जाऊन न देणे हे स्त्रीच्याच हातात असते आता मी स्त्रियांसाठी तीन महत्वाच्या गोष्टी सांगते ज्या तुम्ही कधीही करू नयेत पहिली गोष्ट स्त्रीने आपल्या पतीसोबत रात्री विश्रांती घेणं आणि त्याच्यासोबत झोपणं पूर्णपणे सोडू नये जर एखादी स्त्री आपल्या पतीसोबत झोपण्यास नकार देत असेल तर पती दुसऱ्या स्त्रीचा शोध घेतो दुसरी गोष्ट स्त्रीने आपल्या पतीसोबत रतिक्रिया करणे बंद करू नये जी स्त्री आपल्या पतीसोबत रतिक्रिया करत नाही आणि ती पूर्णपणे सोडते तिचा पती व्याभिचारी बनतो परक्या स्त्रीकडे आकर्षित होतो तिसरी गोष्ट स्त्रीने आपल्या पतीच्या सर्व इच्छा पूर्ण करायला हव्यात जी स्त्री असे करते ती हळूहळू आपल्या पतीला योग्य मार्गावर आणते आणि ती उत्तम स्त्री मानली जाते पण जी स्त्री आपल्या पतीसोबत शारीरिक संबंधाचा त्याग करते ती आपल्या पतीच्या व्याभचारी होण्यास जबाबदार असते म्हणून प्रत्येक स्त्रीने आपल्या पतीसोबत रतिक्रिया केली पाहिजे आणि त्याच्या कामवासनेला शांत केले पाहिजे जेणेकरून तिचा पती परक्या स्त्रीच्या जाळ्यात अडकणार नाही पुढची गोष्ट म्हणजे स्त्रीने समजून घेतले पाहिजे की जर तिचा पती कामवासनेत खूपच लुप्त असेल तर हळूहळू त्याला योग्य मार्गावर आणावे त्याचबरोबर चांगल्या सत्संगात घेऊन जावे जिथे भगवंताची चर्चा चालू असते तिथे त्याला घेऊन जावे जेणेकरून त्याच्या दूषित बुद्धीत सुधारणा होऊ शकते भगवंताचे भजन करू शकेल आणि तपस्येत हो पत्नीचे जीवन यशस्वी होते असे होऊ नये की स्त्री जर भगवंताच्या भजनात लुप्त झाली आणि पती चुकीच्या मार्गावर गेला तर पती पत्नीच्या शारीरिक संबंधापासून पूर्णपणे दूर गेली आणि पती चुकीच्या मार्गावर गेला तर तेही योग्य नाही पती पत्नी हे जीवनरूपी गाडीचे दोन चाके आहेत जर एक चाक रस्त्यावरून भरकटले तर गाडीला धक्का लागतो आणि ती योग्य प्रकारे चालत नाही म्हणून स्त्रीने हे लक्षात ठेवले पाहिजे की तीन प्रकारे आपल्या पतीच्या इच्छांना पूर्ण करत आपला योग्य मार्गावर आणून उभं करावं ज्या स्त्रिया असे करतात त्या समाजात सर्वश्रेष्ठ मानल्या जातात त्या आपल्या पतीला चुकीच्या मार्गावर जाण्यापासून थांबवतात चुकीच्या मार्गावर जाण्याचा विचार करणेही टाळतात आणि स्वतःबरोबर आपल्या पतीचेही कल्याण करतात भगवान म्हणतात हे देवर्षी नारद आता तुम्हाला कळले असेल की तो पुरुष ज्याला तुम्ही पाहिलं जो झोपडीतून एका स्त्रीसोबत रतिक्रिया करत होता तो गजानन होता त्याच्या पत्नीने त्याच्यासोबत शारीरिक संबंध ठेवणे पूर्णपणे सोडून दिले होते न पती त्याच्यासोबत झोपत होती ना पतीसोबत रतिक्रिया करत होती आपली कामवासना शांत करण्यासाठी गजानन परक्या स्त्रीसोबत लुप्त झाला होता जे तू स्वत पाहिलेस देवर्षी नारद आपल्या प्रश्नांची उत्तरे जाणून खूप प्रसन्न होतात आणि नारायण नारायण जप करत तेथून प्रस्थान करतात व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत आपण पुन्हा नक्कीच भेटू व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद श्री स्वामी समर्थ